तुम्ही खाली बसताल तुम्ही खाली बसा लवकर बसा तुम्हाला दोनदा सांगितलं आता खाली बसा तुम्ही बस ते थांबवा मधी मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर त्या आडा बंद होतो नाही तर लव गोंधळ त्यांना नाही दिसलं ते बोंबला लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता आपल्या खाली बसणार मंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ते, मंद्ला ते, मंद्ला ते, मंद्ला ते या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आलेत आता सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा हो वेळ जाईल आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय नाही दिसला दिसू देऊ आपण इथे यासाठी आलो होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्यात कोणाला साहेब तुम्ही दोघ खाली आहात बस का चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीस आपण या ठिकाणी आलो होतो मायबाप मराठ्यांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी आद्य देश होणं आवश्यक होत मी जास्तीच जा न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षा ही जास्त बलिदान दिलाय माझ्या माता माऊलीच्या कंपाळे कुंकू नाही राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून पर्यंत आणि पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयरे की झुलतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळं याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद yeah! मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकतेला संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष आहे त्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला माय बाप मानला आणि याला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीचे विनंती अजिबात फक्त एकच आहे जे सगळ्या सोयऱ्या हे कापरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडबड करोनाकडे बाहेर व्हायतू ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला काय गायकांना लागले रे काय इथं लोकांना का ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात निघायचं शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलून द्या तुमचं मी तुमचं होऊ द्या <complaining> तुम्ही आरक्षण द्यायला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस बसला तर राहिला खाली बस म्हणतो तुला काही दिसत नाही का मराठा समाजाच्या होते ना साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला नाही कुणी काढे आणली तो यावर आला का कसाला काढ्या करतो मग जमत नाही का हळूच काढी माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या वितीने कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घन गोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात दे दे येणार आहे या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उदाहरणार आहे फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही सुरु शिंदे साहेबांकडे आमची विनंती झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्षाला समिती काम करती मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या ना एक वर्षाची मुदतवाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी कोणसे कोणते घेतले रे माझ्या ध्यानात न राहिलं पोर रथभर फोन करते मला काय झालं काय झालं झोप ना रातभर यायला टाकलं कोपर्डीचा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही काही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य भार होऊ देणार नाही कारण आम्ही ना लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्हे गोविंदांनी नांदतो साहेब आमच्या गावखेड्यात खेड्यात ही पद्धती एवढंच घेतो मग संपितो आता कारण मराठा एकाचा खजबावलाच सवय पाहिल्यापासून आम्ही गाव खेळात हे आमच्यात लावते भांडण हे याले नमुने बाजे भांडण लाविते आमच्या गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधव पण गाव खेळ्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघे पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेका जेव्हा वाढ येते याने जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव मराठ्यांचा गाव खेड्यात जर त्याने आजच्या अपजला तर उद्या आपास तो, थी थी हे असतो आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येतात एकामेका इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी काय नेता ज्ञायर तू गोर गरीबात आमच्यात भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे याल ना याला त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावरून मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच आहे की शांत देत वर गेलेच कसं काय मला काही मिळाला नाही कलाकार कोट्टे तर ते तर टप्पाडावरच जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल ते अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून येते खाली मात्र सगळे आणखी राहिले मग पुढे निघाली मग मला मा, सोडून चालले काय बसा खाली मग सगळ्यांनी गाड्या हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे ती दोन पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येऊन फक्त गाड्या सगळ्यांनी दम्माने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दम्माने यायचय तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका